Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे पावणे सात वाजलेले आहेत. माझी मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे पाच वाजता आणि सगळी क्लिनिंगची कामं पण आवरलेली आहेत, म्हणजे झाडणं पुसणं सगळं झालेलं आहे. फक्त राहिलेलं आहे अंगणाची साफसफाई आणि थंडी खूप आहे त्यामुळे मी दार काढलेलं नव्हतं. तर आत्ताच दिनेश पप्पा गॅरेजला गेलेले तेव्हा कुठे मी अंगणाची साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. आणि थोडीशी कवर वगैरे आहे ते मी सगळे जमा करून ठेवलेले होते, कारण बाहेर टाकेन तर परत ते आपल्या दारासमोर येणार आहे. पण मी काय केलं, बाहेर ते आणलेलंच नाही, जमा केले जे नको आहे ते कवर म्हणा हे ते खूप सारा कचरा जे आहे ना जमा झालेला होता. एक मोठं पातेल्यामध्ये मी भरून ठेवलेलं होतं आतमध्ये, दोन दिवस झालं तसंच ठेवलेलं आहे. विचार करत होते की पेटवून द्यायचा अगोदर, पण झालं नाही. फायनली आज मुहूर्त लागलेला आहे, कारण तो रोज कसं असतं ना, आपण उद्या उद्या म्हणतो पण तो दिवस उजळेना असं होतं. पण आज मी मॉर्निंगलाच इथं अगोदरही पेटवून दिलेले सगळं कचरा आणि जे साईडला कवर वगैरे पडलेले ते पण हवेनं ना दारासमोरच येतात आपल्या उडून, म्हणून म्हटलं सगळंच हे स्वच्छ झाडून काढायचं आणि हे सगळं जे आहे ना कचरा पेटवून द्यायचा. तर इथे डुकरांचा खूप त्रास आहे, बघू शकता हे डुकर मी जसं पेटवत होते ते पण पेटू देत नव्हतं, म्हणजे ते कवर सगळे ओढून घेऊन जाताना परत आपल्या दारासमोर आणून टाकतं. त्यामुळे अगोदर मी ते पेटवून दिलेले आहेत. आता मी इकडं झाडू मारत आहे, म्हणजे आज थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे जी मॉर्निंगची कामं आहेत ना त्या आतमधलीच मी साफसफाई करत बसले म्हणून थोडासा मला लेट झालेला आहे. असो लवकर मी झाडून काढले ना, बाहेरचं अंगणाची साफसफाई केली ना तर दिसतच नाही मॉर्निंगला, त्यामुळे म्हणलं ठीक आहे आता यावेळेतच. तर अंगणी मी झाडून घेते आणि सगळा कचरा ना लोटून मी तिकडंच नेणार आहे, म्हणजे सगळा पेटवून देते मी. दोन तीन दिवसाला असं पेटवून देत असते, कारण ते सगळा कचरा उडून परत आपल्या दारासमोर येतो, म्हणून संग संग मी सगळा कचरा जे आहे ना जमा करून अशा पद्धतीनं पेटवून टाकलेला आहे. तर झालेलं आहे अंगणाची साफसफाई. आता झाडांना पण पाणी द्यायचं आहे, अंगण धुवून घ्यायचं आहे, पोर धुवून घ्यायचं आहे. तर मॉर्निंगला अशी कामं होत असताना थंडी खूप आहे ना, थंडीमुळे ही कामं लवकर आवरत नाही, थोडासा लेट झालेलाच आहे. तर इकडं सगळंच मी कचरा जे आहे ना पेटवून दिलेला आहे आणि पातेले वगैरे आतमध्ये ठेवून देते आणि बोरवेल चालू करून आलेली आहे. आता सगळ्या झाडांना अगोदर पाणी देते, म्हणजे कसंही असो वातावरण, म्हणजे थंडी असो गरमी असो, या कुंड्यातल्या झाडांना रोजच्या रोज पाणी देणं गरजेचं आहे, तेव्हाच कुठेही छान असे सुंदर दिसतात, नाहीतरी सुकायला लागतात. तर अगोदर सगळ्या कुंड्यांना मी पाणी दिलेलं आहे आणि आता पोर्सती म्हणजे पोर्समध्ये तर पाणी पडतंच, आपण जेव्हा कुंड्यात पाणी देतो ना त्यावेळी पूर्ण पोर्स ओलं होतं, मग मी सगळंच पाणी टाकून ओलं केलेलं आहे आणि वायपरनं पाणी ओढून घेते आणि जिथवर गेलं तिथवर समोरच्या झाडांना पाणी देत आहे, म्हणजे पाईप पुढं जात नाही असं झालेलं आहे. म्हणजे इथं जे दुमडलेले ना थोडंसंही मी समोर ओढले की ते उपसून जात आहे, म्हणजे लूज झालेलं आहे, त्या पाईपाला ते व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे मी थोडंफार जितकं हात जाईल तितकंच मी झाडांना पाणी दिलेलं आहे. कारण आता एकदम सगळी माती कोरडी झालेली, पाऊस वगैरे नाही, थंडी आहे खूप पण पाऊस नाही आता यावेळी, त्यामुळे सगळ्या झाडांना पाणी देणं खूप गरजेचं आहे. जसं की उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये <laughs> सगळ्या झाडांना पाणी खूप द्यावं लागतं, तेव्हा कुठं ते सुंदर हिरवेगार असे बनवून राहतात, नाही तर लगेच त्याची पानं सुकायला लागतात. तर झालेलं आहे सगळ्या झाडांना पाणी देऊन इकडं अंगणामध्येही पाणी दिले टाकलेलं आहे, मी शिंपडलेलं आहे. आणि इकडं वायपरनं पूर्ण पोर्समधलं पाणी मी ओढून घेत आहे, रांगोळी वगैरे काढते. म्हणजे अंगणाची कामं झाली ना, म्हणजे बाहेरची सगळी कामं झाली ना, मग स्वयंपाक पाणी ही ते कामं आपल्याला सुरुवात करते मी. तर आता बोरवेल चालू केलेलंच आहे, तर मला अगोदर पाणी भरून घ्यावं. म्हणजे आज मी आंघोळ मॉर्निंगलाच केलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल तर आंघोळ करून अंगणाची साफसफाई करते, थोडंसं उलटं सुलटं होतं. तर बघा आता उलटं सुलटं तर मी काय म्हणणार नाही. अगोदर माझा रुटीन कसा होता म्हणजे चार वर्ष मी कंटिन्यू असं केलेलं आहे ना, अगोदर उठल्यानंतर आंघोळ, मग जी ही कामं आहेत माझी झाडणं पुसून ते नंतर व्हायचं, कारण लवकर टिफिन मला करून द्यायचं राहत होतं. पण आता टिफिन वगैरे नाही आहे, पण आपली जी रोजची कामं आहेत ते तर आहेतच, आणि आंघोळ केल्यानंतरच कामं सगळी करायला छान वाटतं. तर पाणीही मी भरून घेतलेलं आहे. नंतर लाईटचंही नक्की नसतं आणि वरच्या टाक्या पण भरतात, पाणी खाली जातं, म्हणून मी एक तांब्याचा हंडा भरून घेतलेला आहे. कॅन पण भरलेला आहे, स्टीलचा हंडा भरलेलाच होता, त्यामुळे फक्त हे दोनच भरलेले आहेत. आणि हे जे तांब्याचा हंडा आहे त्याला पाण्याचे डाग पडतात म्हणून पटकन पाणी मी पूर्ण पुसून घेतलेले, झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत कॅनही भरलेला आहे. तर कॅन मी बाहेर ठेवते, म्हणजे आता कोणी पाहुणे वगैरे आले तर इथल्या इथं देता येतं. तर कॅन आणि ते स्टूलवर ठेवलेलं आहे. तर झालेली ती पाण्याची ही कामं. आता स्वयंपाकाला सुरुवात करूया पटकन. तर काल मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे, तर मला आज मेथीची भाजीच बनवायची आहे. तर स्वयंपाक बनवण्या अगोदर मी रांगोळी काढून घेते, म्हणजे असं वाटलं बाहेरची कामं आवरली पण रांगोळी काढायची राहिलेली आहे. फुलं पण घेऊन येते, म्हणजे नंतर फुलं एकही राहत नाही झाडाला, त्यामुळे लवकर फुलं घेतली तर तीन चार फुलं लाल भेटतात, नाहीतर मग नंतर सगळे स्वास्तिकची फुलं पूर्ण ते देवारा सगळा पांढरा शुभ्र एकही त्यामध्ये कलरफुल फुल मला भेटत नाही आहे. तर रांगोळी मी इकडे काढून घेतलेली आहे. म्हणजे जास्त काही मोठी मी रांगोळी काढत नाही, कारण इथं कसं झालेलं आहे, अंगण पूर्ण त्याची कोबा केलेला शिमटाचं फुटलेला आहे, कारण इथून ना मोठ्या मोठ्या गाड्या जातात समोरून, त्यामुळे ते पूर्ण फुटलेलं आहे. तर आता परत सिमेंट आणून ते छान कोबा करून घेतल्याशिवाय तिथं ते व्यवस्थित दिसणार नाही आहे, कारण असं म्हणतात की घरची कळा अंगण सांगतं. पण तुम्ही बघू शकता माझं अंगण असं झालेलं आहे, म्हणजे तिथे कोबा वगैरे सगळा फुटलेला आहे गाड्या जाऊन, तर ते मला व्यवस्थित करून घ्यावं लागेल, तेव्हाच तिथं रांगोळी वगैरे काढायला छान वाटतं. तर काढलेली रांगोळी, फुलं पण घेऊन आलेली मी दासाळ्याची, आणि इथं मी दारातही रांगोळी काढत आहे. पण शेरूमुळं मी इथं काढत नाही आहे, ठेवतच नाही शेरू रांगोळी काढली तर. त्या रांगोळीशी त्याची काय दुश्मनी आहे काय माहिती. बाहेरही रांगोळी काढली ती पण दुपारपर्यंतच राहते, त्यानंतर त्यावरती झोपणं लोळणं सगळी कामं होतात त्याची. आणि दारामधली तर रांगोळी एक पाच दहा मिनिटही ठेवत नाही, आल्यानंतर अगोदरच पायानं उकरून काढते. मी कधीतरी तुम्हाला दाखवेन की त्याला काय वाटतं काय माहिती, असं हातानं ना ते असं असं पुसतं, जसं लहान मुलं पुसतात ना तसं शेरू करत असतं.
तर रांगोळी काढून झालेली आहे, टी व्ही पण लावलेली आहे, सत्संग लावलेला आहे. सत्संग ऐकत ऐकत मी माझी कामं आवरत असते, छान वाटतं मला. तर इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मेथीची भाजी बनवून घेते. म्हणजे वरण भात बनलेला आहे. आता फक्त मला हे मेथीची भाजी बनवायची आहे आणि भाकरी बनवायची आहेत. आपल्याला टेन्शन असतं ते भाजीचंच, <laughs> भाकरीचं काही टेन्शन येत नाही. म्हणजे आपण भाकरी चपाती झटपट बनवतो. आपण भाजीचं असतं टेन्शन की दररोज काय बनवायचं. वरण तर आपल्या घरी दररोज बनतं, बिना वरणाचं कुणाचंही जेवण होत नाही. पण भाजीमध्ये थोडंसं वाटतं ना की काय बनवायचं. तर तयारी मी कालच करून ठेवलेली होती. म्हणजे मेथीची भाजी निवडून ठेवलेली होती, मिरचीचे देठ काढून ठेवलेले होते. तर हिरव्या मिरच्या मी भाजत ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत भाजी पण इकडे बारीक मी चिरून घेतलेली आहे. म्हणजे मी जेव्हाही दोडक्याची किंवा दुधीची भाजी बनवते त्यावेळी तुम्ही विचारता की ताई मेथीची भाजी बनवत नाही आहे का? म्हणजे आता मेथीची भाजीचा सीझन आहे, छान अशा भाज्या भेटत आहेत ताज्या ताज्या फ्रेश. दररोज खाल्लं तरी पण बघा कमीच आहे, म्हणजे वर्षभराची कमी आपण पूर्ण करू शकतो आता या भाज्या खाऊन. पण कधी आणतात कधी आणत नाहीत असं आहे. म्हणजे दिनेशच्या मनावरचं आहे, त्याला आवडत नाहीत पालेभाज्या, त्यामुळे त्याच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊन येत असतो. मी सांगते एक आणि तो आणतो एक. पण आज मेथीची भाजी दोन पेंडी घेऊन आलेला आहे, निवडून पण ठेवलेला आहे दिनेशनंच आणि मिरचीचे देठ पण काढून ठेवलेला होता. तर मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि इकडे भाजी पण मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आणि जसं मी जेव्हाही बनवते ना थोडीशी सेल अशी पातळ भाजी बनवते, पण आज मी डाळ टाकून भाजी बनवणार आहे. खूप छान सुकी भाजी बनते, म्हणजे आपल्याला टिफिनला वगैरे द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवून देऊ शकता. तर इकडं लसूण घेतलेला आहे मी, म्हणजे कांदा पण टाकू शकता, पण मी कांदा घेतलेला नाही आहे, फक्त लसूण घेतलेला आहे पाच ते सहा पाकळ्या. आणि इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये घेऊया दोन ते तीन चमचे तेल. तर या तांब्यामध्ये तळलेलं तेल आहे, म्हणजे काल मी भजी पापडं बनवलेले होते तेच तेल राहिलेले मी तांब्यात ओतून ठेवलेलं आहे. तर मी भाजी बनवत आहे, दिनेशचं पण आवरलेलं आहे. दिनेश जात आहे गॅरेजला आणि दिनेश येईपर्यंत पूर्ण स्वयंपाक बनवते, म्हणजे टिफिन वगैरे दुपारचं पॅक करून ठेवते. तर इकडं तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरं टाकलेलं आहे, नंतर मी लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलं. हलकासा लसणाचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मी कोथिंबीर आणि मेथीची भाजी टाकलेली आहे. परतून घ्यायचं आहे, म्हणजे अगोदरच मसाले हे ते मी काहीच टाकलेलं नाही, फक्त भाजी फोडणीमध्ये टाकलेली आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडं भाजी थोडीशी झालेली आहे, म्हणजे अगोदर पूर्ण अर्धी कढई आलेली होती, म्हणजे असं वाटत होतं की या कढईत ही भाजी बनणारच नाही. पण जसं आपण परतत गेलो ना तशी भाजी कमी होते आणि एकदम म्हणजे असं छान सॉफ्ट होते. मग नंतर यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि लाल मिरची मी टाकलेली नाही, फक्त हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे यामध्ये हिरवी मिरचीचा फ्लेवर छान येतो. परतून घेतलेला आहे. आता टाकू यामध्ये डाळ. तर मी मसूरची डाळ घेतलेली आहे. आपण याऐवजी मुगाची डाळ म्हणजे आवडीप्रमाणे डाळ घेऊ शकता, मुगाची किंवा मसुरीची. मुगाची डाळ टाकायची असली तर एक अर्धा तास अगोदरच भिजत टाकायची आणि मसूरच्या डाळीला भिजत टाकायची काही गरज नाही, झटपट शिजली जाते. फक्त मी धुवून घेतलेले आहे आणि अर्धी वाटी इकडं मसूरची डाळ टाकून मी परतून घेतलं. नंतर मी यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे.
परतून घेऊया आणि बिलकुल थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि ही जी चटणी आहे टॅमॅटोची चटणी आहे, मी करून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. जेव्हा अशा भाज्या बनतात ना यामध्ये ही टॅमॅटोची चटणी बनवून टाकायची किंवा टॅमॅटो पण टाकू शकता. मी चटणी होती ती टाकलेली आहे. परतून घेतलेलं आहे. नंतर मी बिलकुल थोडंसं पाणी टाकणार आहे यामध्ये. म्हणजे हे जे मिक्सरचं भांडं आहे ना, हे पूर्ण मिरची पेस्ट एका वाटीत काढून ठेवलेले आहे आणि याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी भाजीमध्ये ॲड करणार आहे. तर थोडा वेळ भाजी झाकून ठेवायची, म्हणजे जास्त शिजवायचं नाही. जशी डाळ आपण टाकलेली आहे ना, अर्धीवट शिजवायची, पूर्णपणे शिजल्यानंतर ही भाजीला टेस्ट येणार नाही. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशी मेथीची सुकी भाजी म्हणून तयार झालेली आहे. तर भाजी उतरवून ठेवू आणि आता पटकन भाकरी बनवून घेते. तर जितका पसारा झाला होता तो पसाराही मी उचललेला आहे आणि किचन काउंटर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. म्हणजे मी भाकरी डायरेक्ट किचन काउंटरच बनवते, म्हणजे काटवट परातीत तर मला बनवता येत नाही, काटवटीत बनवते, पण इथं भरपूर स्पेस होतं ते म्हणून मी ते काही तामझाम करत नाही, डायरेक्ट किचन काउंटरच मी इकडं भाकरी बनवते. तर ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळतो ना तशा पद्धतीनं कधीही ज्वारीचं पीठ मळायचं नाही आहे. आपल्याला फक्त हे एक दोन तीन भाकरीचं पीठ मळायचं आहे अशा पद्धतीनं. आणि हे जितकं व्यवस्थित मळलं ना तितकी भाकर छान बनते, छान फुलते आणि मऊसुद्धा बनून तयार होते. तर इकडे पीठ मी मळून घेतलेलं आहे ज्वारीचं, थोडं थोडंसं पाणी टाकून. आता भाकर थापून घेऊया, जितकी पातळ पाहिजे तितकी. तर इकडं भाकरी मी जास्त पातळ बनवत नाही, थोडीशी जाडच असते माझी भाकर. तर इकडं खाली थोडंसं पीठ टाकलेलं आहे कोरडं आणि वरती मी भाकर अशा पद्धतीने थापून घेत आहे. तर आणि तोपर्यंत तवा पण तिकडे व्यवस्थित गरम होत आहे. म्हणजे भाकरी ना लोखंडी तव्यावरती छान बनतात, त्यामुळे लोखंडी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे अगोदर. तर मग त्यावरती भाकर टाकायची आहे. अगोदरच आपण टाकली आणि तवा गार असला तर भाकर अजिबात उठणार नाही आणि ती भाकर व्यवस्थित फुलणारी नाही आहे. त्यामुळे हे लक्ष द्यायची गरज आहे की तवा व्यवस्थित गरम झाला पाहिजे आणि कुठेही आपल्याला गॅस कमी मध्यम करायचा नाही, कारण ज्वारीच्या भाकरीला थोडंसं जाळ जास्त लागतं. म्हणजे चुलीवरती या भाकरी खूप छान बनतात, पण आपल्याकडे ऑप्शन नाही आहे, गॅसशिवाय पर्याय नाही आहे. तर फुल गॅसवरती आपल्याला तवा छान गरम करायचा आहे, मगच भाकर यावरती टाकायची आहे. पाणी फिरवून घ्यायचं आणि पटकन भाकर पलटून घ्यायची आहे आणि नंतर आलट पलट करायचं नाही, एका साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायची, मग नंतर पलटायची. मग बघा भाकर एकदम छान अशी मऊसुद्ध फुलून तयार होते. तर इथं भाकर बनवून घेतलेली आहे एक मी आणि दुसरी भाकरी मी तशी थापून घेतली, तव्यावरती टाकत आहे आणि पटकन पाणी फिरवून घ्यायचं आणि भाकर पलटून घ्यायची आहे आणि मगच दुसरी भाकर <laughs> करायला मी सुरुवात करते. तर ज्वारीची भाकर बनवणं जास्त तामझाम नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीने ह्या भाकरी <laughs> बनवून तयार होतात. तर इकडं अशाच पद्धतीने सगळ्याच भाकरी मी बनवून घेते आणि टिफिन वगैरे पॅक करते. म्हणजे करता करताना दुपारचे एक वाजलेले आहेत, म्हणजे अधूनमधून भरपूर सारी कामं झाली, त्यामुळेच थोडासा लेट झालेला आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ताई संक्रांतीची खरेदारी आणखीन केलेली नाही आहे का, तुझा मूड ऑफ दिसत आहे, तू नाराज दिसत आहेस. तर नाही ताई, नाराज वगैरे नाही आहे मी. आणि संक्रांतीचं जी खरेदारीचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला लवकरच येईल. आता संक्रांतीचा सण येतच आहे, तर खरेदीदारी तर आपली होणार आहे. म्हणजे वाणामध्ये काय द्यायचं आहे ते पण सामग्री मला आणायची आहे, तर लवकरच मी जाणार आहे.
तर झालेली आहेत भाकरी सगळ्याच बनवून. आता एक छोटी भाकर मी बनवलेली आहे, म्हणजे थोडंसंच पीठ राहिलेलं होतं. तरी सगळी कामं आवरल्यानंतर मग जी पुढची कामं आहेत ते मी करणार आहे. म्हणजे आज कपड्याला इस्त्री करायची आहे. म्हणजे घरी इस्त्री आणलेली, मी बाहेर कपडे इस्त्रीला द्यायचं बंदच केलेलं आहे, घरच्या घरी करणार आहे. आणखीन मी सुरुवात तर केलेली, दोन दिवस झालं म्हणत आहे की करायचं आहे करायचं आहे, पण मी सुरुवातच करत नाही. दुपारी ना दुसरीच वेगळीच कुठली तरी कामं मी काढून बसते आणि ते इस्त्री करायचं राहूनच जात आहे. तिकडच्या रूममध्ये मी इस्त्री अंथरून ठेवलेलं आहे, इस्त्री करायला ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं काढून ठेवलं पण ते इस्त्री करायचं काही मुहूर्त लागे ना. तर असो आज बघूया मी इस्त्री करणार आहे वेळ काढून. तर अगोदर तर मी इकडं ताक करत आहे. बघू शकता किती तांबे झालेले आहेत ताकाचे. हे एका ताक आहे, एकात दही आहे, एकात आणखीन थोडंसं ताक आहे, असं झालेलं आहे. तर मी काय केलं, सगळंच एकत्र केलेलं आहे आणि यामध्ये टाकलं थोडंसं पाणी आणि रवीनं हलवून घेऊया. म्हणजे यामध्ये साय वगैरे नाही, साय मी वेगळी काढून फ्रीजमध्ये ठेवते आणि ते मिक्सरलाच मी करत असते, म्हणजे लोणी झटपट निघतं. यामध्ये फक्त दही असतं, थोडंसं पाणी टाकून मी ताक रवीनं हलवलेलं आहे. दूध पण इकडं तव्यावरती ठेवलेलं होतं, तर दूध मी उचलून वरी ठेवलं आणि तवा पण इकडं काढून घेतलेलं आहे. म्हणजे आता या वेळेमध्ये भांडे खूप सारे झालेले आहेत, तर सगळेच भांडे मी इकडं घासायला घेतलेले आहेत आणि जे वरण भात वगैरे बनलेलं होतं ते मी खाली उचलून ठेवलेलं होतं, तर तेही सगळं मी किचन काउंटर आणून ठेवलेलं आहे. आणि जितके भांडे मी झालेले आहेत सगळे आता क्लीन करायला घेत आहे. म्हणजे इथं किचन काउंटर इतकेच भांडे नाहीत, खाली खूप सारे भांडे मी ठेवले. जसं सकाळपासून स्वयंपाक जे बनतो ना, चहा पाणी दूध हे ते, तर ते सगळे मॉर्निंगपासून जमा झालेले भांडे आहे, ते खूप सारे झालेले आहेत. तर अगोदर मी सगळे भांडे घासायला घेतलेले, कपडे वगैरे मशीनला लावले, तर कपड्याचं झालेलं आहे पण क भांड्याचं काम राहिलेलं आहे. तर भांडे मी घासून घेतले, किचन काउंटर पुसून घेतलेलं आहे आणि यांच्यासाठी टिफिन पण पॅक केलं आणि दिनेशला इकडे जेवायला वाढत आहे. तर इकडं फरसण पण आणलेलं आहे, वरण भात भाकरी आणि ही मेथीची सुकी भाजी आणि सोबत ताक. तर मस्त कॉम्बिनेशन आहे. तर तुम्ही कसला वेट करताय? या सगळेजण दुपारची जेवण थाळी तयार आहे, एकदम साधी सिंपल पण खाण्यासाठी खूपच टेस्टी. म्हणजे एका साईडला आपण पाची पकवान ठेवलं आणि एका साईडला ही साधी सिंपल जेवण थाळी ठेवली तर तुम्ही हीच थाळी घेचाल, कारण एकदम साधं सिंपल पण खूपच छान हे जेवण असतं. तर आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye, take care.